सावरगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये चुरस आपण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. आता आपण या वडस गावामध्ये आहोत. हे वडस गाव संतोष चव्हाण यांचं आहे. त्याचबरोबर आशाताई बुचके, गुलाब पारखे यांचंही या गावामध्ये एक वलय चांगलं राहिलेलं आहे. आता आपल्यासोबत वडस देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भाऊ, काय सांगाल, वडस गावची काय परिस्थिती राहील, कसा माहोल राहील?
वडसगावची परिस्थिती चांगलीच आहे, संमिश्र प्रतिसाद आहे, पण गावचा उमेदवार असल्या कारणामुळं संतोष शेठला एक नंबरची पसंती आमचं गाव नक्कीच देईल.
आणि खाली पंचायत समितीला
निलेशला निलेश पण गावचाच उमेदवार आहे. निलेश बरोबर निलेश बरोबर पण लोक राहतील, दोन्ही गावचंच असं नाही म्हणतायत, पण निलेश हा ना, आहे ना, तेच तर म्हटलं ना तुम्हाला, दो दोन्ही गावचेच उमेदवार आहेत, दोघांबरोबर पण लोक राहतील
म्हणजे दोन्ही गावचंच का निलेश चव्हाण गावचं नाही, जास्त कल कुठे राहील
असं नाही सांगता येत सध्या.
अच्छा, असं सांगता नाही.
सध्याची
जरा आपण जरा यांच्याशी बोलूया. संतोष चव्हाण यांचे ते फॅन राहिलेले आहेत, जोरात प्रचार केलेला आहे. भाऊ, काय परिस्थिती राहील?
काय नाही, धनुष्यबाणासाठी वडदमध्ये अतिशय चांगली परिस्थिती आहे आणि सर्वच ठिकाणी अतिशय उत्तम असा प्रतिसाद आहे. आम्ही सगळीकडे फिरतो तर एक दादा, एक नवा चेहरा आणि खरं तर एक कर्तबगार, कर्तव्यदक्ष असं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे एक पक्ष म्हणून, माणूस म्हणून खरं तर दादांना संपूर्ण गटामध्ये एक चांगली पसंती राहील.
काय पैशाचा खूप पाऊस पडला अशी चर्चा
नाही, आता ते कसं बोलणाऱ्याचं तोंड नाही धरता येत. शेवटी काय आहे, जे आहे ते आहे. काय नाही, पैसे विषय काय नाही. शेठ माणूस चांगला आहे. रोज जाऊन आज जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले लोकांच्या गाठीभेटी आहे, लोकांशी तळागाळामध्ये संपर्क आहे. शेवटी जनसामान्यामधला उमेदवार आहे. पैशाविषय हा दुय्यम भाग आहे. पैशाविषयाचा काय विषय, एक माणूस म्हणून खरं तर आपण नेहमी पाहतो, माणूस म्हणून खरं तर संतोषदा चव्हाण यांना या गटामध्ये चांगली पसंती मिळेल.
वडसगाव हे संतोष चव्हाण असल्यामुळे वडस गावामधून संतोष चव्हाण यांना प्रतिसाद मिळेल असा दावा केला जातोय. आपल्या सगळी ही युवा गँग आहे, ही युवा गँग म्हणजे विक्की पारखीची गँग असा अंदाज आहे. काय कुठलं टेबल आहे अशा मशालीचा, काय परिस्थिती राहील?
हा मशालीचं बूथ आहे. एकदम चांगलं वातावरण आहे आणि वडद गावातून जास्तीत जास्त मतदान मशालीला होणार याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
इथे स्थानिक उमेदवार पण आहे,
आणि स्थानिक उमेदवार आहे, एकदम शांततेच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणात ही मतदान प्रक्रिया पार पडते आणि आम्ही सर्व तरुण असेल, वडद गावातील बहुतेक तरुण हा विकीभाऊंच्या मागं आहे. विकीभाऊंचा संपर्क चांगला आहे, काम चांगले आहे. जरी झेडपीची म मुदत संपली होती तरी देखील विकीभाऊंनी तीन चार वर्ष हा मतदारसंघ सांभाळला आहे, म्हणजे जवळजवळ नऊ वर्ष विकीभाऊचं या मतदारसंघामध्ये काम आहे. त्यामुळं निश्चितपणाने मशालीचं काम जोरात आहे आणि मशाल निवडून येणार याची आम्हाला शंभर टक्के पूर्ण खात्री आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस तुमच्या सोबत आहे, किती फायदा होईल?
शंभर टक्के राष्ट्रवादीचं क- काँग्रेस पार्टी आमच्यासोबत असते तर निश्चितपणाने आम्हाला या गटामध्ये फायदा आहे. आपण जर पाहिलं या गावामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते आहेत. आता सरपंच गेले मागाशी, अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादीचे देखील आमच्यासोबत आहे आणि एक दिलाने आणि चांगल्या प्रकारे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील मशालीचं काम करीत आहे आणि आम्हाला विजयाची पूर्णपणे खात्री आहे.
हो, काय परिस्थिती आहे?
म- मशालमय निवडून येणार आहे. अ, मतदान चांगल्यापैकी होणार आहे. अजून काही गावकरी येणार आहे.
मशाल निवडून येईल असा दावा युवक करतायत. गुलाब पारखे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मतदान होत असताना लोकांना प्रतिसाद चांगला मिळतोय. स्थानिक उमेदवार असल्यामुळे काही प्रमाणामध्ये चलबिचल थोडीफार होत असते, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस सोबत असल्यामुळे गुलाब पारखे यांचं पारडं जड असू शकतं असं बोललं जाते. आपल्यासोबत जुने शिवसैनिक आहेत.
काय म्हणताय?
साहेब, काय परिस्थिती, काय गावात परिस्थिती तुमच्या गावात?
काय म्हणले? कोणत्या? आमच्या गावात एक नंबर परिस्थिती आहे, व्यवस्थित.
कोणाला?
टॉप. हा, अमित अनंता ढोले, गुलाब सेठ पारखे.
झेडपीला. काय तिकडे आशाताई, संतोष चव्हाण,
हा, त्यांचे आहेत ना, त्यांनाही मतं मिळतील. परत जास्त कल गुलाबराव पारख्यांकडे आहे.
जास्त कल कुठं राहील, त्याचं काय कारण?
त्याचं गुलाबराव पारख्यांनी गावामध्ये कामं दिलेली आहेत आणि गुलाबराव पारखे हे मितभाषी आहेत. गुलाबराव पारखे कोणाच्या पण दुःखाला सुखाला आर्जवून असतात, त्यामुळे गुलाबराव पारख्यांकडे जास्त आमच्या गावचा कल आहे.
सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असा तिरंगी सामना मिळतोय, पाहायला मिळतोय. तीनही उमेदवार तुल्यबळ आहे तुल्यबळ आहेत, परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये युवकांचा संच विकीसोबत आहे. गुलाब पारखे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. हे वडस गाव संतोष चव्हाण यांचं असल्यामुळे गावचं मतदानाचा कल त्यांच्यासोबत राहील असा दावा केला जातोय. परंतु गुलाब पारखे यांनी या गावामध्ये विकासाची कामं अनेक मार्गी लावली असल्यामुळे विजय आमचाच होईल असा दावा होतोय. मतदारांनो अला मतदान करायचं का बल करायचं तुम्ही ठरवा, पण लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदानाला बाहेर पडा आणि जास्तीचं मतदान करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, वडस.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.